नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत देशमुख पट्टा एकसष्ट फाटा माळशिरस या मैदानामध्ये. इथं जुनं भव्य असं हिंदकेसरी मैदान चालू आहे आणि या मैदानामध्ये आता कोण कोण सेमीसाठी पात्र झालेले आहेत हा आपण आता व्हिडिओ बनवत आहोत. आपल्या मागे आहे हा घोटचा सर्जा, जो आज बुलढाणा एक्सप्रेस भव्यावर पळाला. जबरदस्त गाडी पळाली आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय, गाव कोणतं?
नमस्कार. प्रतीक बोरकर, उरुळी देवाची.
बर, आज हा कोणाबर पळाला?
हा निशान गारडीचा.
निशान, गाडीचा निशान. कोणत्या गटात होती गाडी?
दहाव्या.
दहाव्या गटामध्ये. दादा तुम्हाला सेमीफायनल साठी शुभेच्छा. आजचा पहिल पहिरा हा पहिल्यांदाच झालाय का ह्याच्या अगोदर ही गाडी पळाली?
नाही नाही, पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदाच झालाय ना? कशी पळाली गाडी तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
चांगली पळाली गाडी. हो.
चालेल, सेमीसाठी शुभेच्छा. मित्रांनो, हा आहे तेजा, जो गट नंबर आठ मध्ये हेमंतदादा फुलोरे यांच्या हरण्यासोबत पळाला आणि गट पास झालेला आहे आणि सेमीसाठी पात्र आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्ते. जीवन खलाटे, लाटे बारामती.
जीवन खलाटे, गाव लाटे बारामती. आज बॉम्बचा पैरा कोणाबर केलेला?
आज अ, सूर्या म्हणून बैल आहे इकडचा घाटावरचा, त्याच्याबरोबर बुधवारवाडीचा सूर्या म्हणून बैल आहे, त्याच्यासोबत आहे.
बर, कुठल्या गटात गाडी पळाली?
तेराव्या गटात पळाले.
मित्रांनो, तेराव्या गटातनं बॉम्ब आणि सूर्या गट पास झालेले आहेत, सेमीला पात्र झालेले आहेत. गाडी दादा पैरा हा पहिल्यांदाच झाला का अगोदर?
हा पहिल्यांदाच झालाय, पहिल्यांदा.
कशी पळाली गाडी?
चांगली पळाली गाडी, अपेक्षेप्रमाणे स्पीड लागली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं? चालेल, तुम्हाला सेमीफायनल साठी शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, हा आहे कनेरखेडचा माणिक, जो चौथ्या गटातनं गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय, गाव कोणतं?
नमस्कार. दशरथ शिवतारे. अं, बोर.
बोर का?
हा.
आपला वजीर आज कोणत्या गटात पळाला?
आपल्या सातव्या गटात पाहिला.
पैरा कुणा बरोबर होता?
बाग आपल्या बागड बरे.
बागड बरोबर आहे का?
हा, बागड.
वजीर आणि बागडचा ह्याच्या अगोदर पैरा झालेला का?
हा, झालेला.
झालेला.
हा.
आज गाडी अपेक्षेप्रमाणे उतरली का तुमच्या?
हा, उतरले.
काय अपेक्षा आहेत आता तुमच्या आज?
काय नाही, फक्त आपलं हे गुलाल लागावा.
गुलाल उधळायचा.
हा.
चालेल दादा, तुम्हाला सेमीफायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. हनुमंत विठ्ठल कचरे, कचरेवाडी.
कचरेवाडी का? आज कोणाबरोबर पायरा केलेला याचा?
आज अ, सातारा रोडचा भारत.
सातारा रोडचा भारत. बर, दुसऱ्या गटात गाडी पळायला ना?
हा, आणि दुसऱ्या गटात काय
ह्याच्या अगोदर ह्या दोघांचा पैरा कधी झालता का?
नाही, आजच गाडी पळाली या दोघांची.
पहिल्यांदाच.
हो हो, गाडी छान पळाली.
कशी पळाली गाडी? ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर आमची कचरेवाडीची भैया ड्रायव्हर.
बर, भैया ड्रायव्हर का? ड्रायव्हर आता तुम्हाला विचारतो, तुम्ही गाडीवर बसलेला तर गाडी कशी पळाली?
मस्त पळाली गाडी, जुगून पळाली.
तळात स्पीड जास्त राहिलं का तोंडाला जास्त होतं?
तळापासूनच तोंडापर्यंत स्पीड जास्त.
एकदम ओके राहिलं. चालेल दादा, तुम्हाला सेमीफायनल साठी शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, हा आहे भारत आणि भारत आणि मोर्याचा पैरा, कचरेवाडीचा मोर्या, जो दुसऱ्या गटातनं गटपास झालेले आहेत आणि सेमीसाठी पात्र आहे.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. अक्षय भोसले जंक्शन.
जंक्शनचे का?
हा.
आज कोणता आणलेला?
आज अ, सुलतान आणि देवा.
सुलतान आणि देवा. सुलतान अं, सोळाव्या गटात पळाला ना?
नाही, सो देवा पळाला सोळा गटात.
देवा देवा सोळाव्या गटात.
हा.
आज कुणाबरोबर पैरा होता देवाचा?
आज अ, मोहिल शेठ धुमाळ यांचा छोटा सावकार.
छोटा सावकार.
हा.
कसं काय वाटतंय तुम्हाला आज मोहिल शेठ धुमाळ यांचा छोटा सावकार म्हणजे ऑलमोस्ट बकासूरच्या दावणीलाच आपला बैल पळालाय.
हो बरोबर.
अं, काय अपेक्षा आहेत जोडीकडून?
काय नाही, गाडी चांगली पळाली, गाडी अ, निकालात पण चांगली पळाली, खालनं पण चांगली पळाली. फक्त सेमी पास व्हावी आमची अपेक्षा आहे.
बर बर. अं, ह्याचं हे कितवं मैदान?
अं, जे तसे साधारण सात सात आठ मैदान झालेले आहेत.
अगोदर निकाल काय काय राहिलेत?
फायनलला राहिलेला आहे.
फायनलला राहिलेला आहे.
हो, आदत मध्ये वगैरे राहिलेला आहे फायनल.
आज सुद्धा आपण अपेक्षा करूया की तुमचा देवा हा गुलालातच राहो. आजच्या पायऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं?
आजचा अचानक आमचे मित्र आहेत संतोष म्हणून, त्यांनी पायरा केला. ते म्हणले देवाबरोबर सावकारचा पायरा करू, म्हणलं ठीक आहे करू.
बर, बैलगाडी क्षेत्रात कधीपासून आलाय?
आम्ही दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून. काय बिझनेस वगैरे काय?
बिझनेस आपला शेती.
बर बर. आणि ह्या क्षेत्रात येणं कसं काय ठरलं?
काय नाही, असंच आम्हाला आवडलं, निर्माण झाले अचानक, मग आम्ही आलो.
बर बर, चालेल दादा, सेमीफायनल साठी शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कॉकटेलचा पैरा कोणाबरोबर केलता?
अर्जुन.
अर्जुन म्हणजे घरचीच गाडी पळाली तुमची.
हो, घरचीच घरचीच गाडी पळाली.
कोणत्या गटात होती?
आता एकवीस मध्ये पळून आला पाहिजे.
एकवीस मध्ये.
हो,
गाडीला तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं का?
अपेक्षेपेक्षा जास्त स्पीड लागली.
आजच्या पैऱ्याचं नियोजन कसं काय ठरवलेलं?
म्हणजे गाववाल्यांचाच बैल, आपल्या गाव वडकीचाच बैल येतो, पण त्यामुळे गावात नियोजन झालं. आमची गाडी फुरसुंगीमध्ये पळायची राहिली होती आमची, अं, गटाला पळाली होती पण दुखापत झाली होती, तेव्हा आपण पळाली होती गाडी. त्याच्यानंतर
आज हा जो पैरा झाला ही पहिल्यांदाच पळते का अगोदर पण पळली?
अगोदर एकदा पळाली होती गाडी.
काय निकाल राहिलेला त्यावेळेस?
त्यावेळेस अं, बैलाला बैल पुढून पळत पळून आले, दुखापत झाली होती, त्यावेळेस गट पास झाला होता. तर अं, सीमेला गाडी पळवली होती आपण.
बर बर बर. आज काय अपेक्षा ठेवली मग?
आज काय गुलाला तर एवढीच अपेक्षा, बाकी काय नाही.
चालेल दादा, तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा आणि सेमीफायनल साठी पण शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला सर्वांचा लाडका पिस्टन हा बावीसाव्या गटातनं गटपास झालेला आहे. आज पिस्टनचा पैरा मुरुमच्या सुंदर बरोबर करण्यात आलेला होता. दादा नमस्कार.
नमस्कार.
आजचा पैरा कसा काय ठरलेला?
आजचा पायरा असाच मैत्री खातर.
मैत्री खातरच ठरवला.
हो.
काय वाटतंय, गाडी कशी पळाली?
चांगली गाडी पळाली.
ह्याच्या अगोदर पिस्टन आणि सुंदर कधी एकत्र पळाले? ही पहिलीच वेळ आहे.
नव्हती पळाली आज पहिले. हो, पहिल्यांदा पळाली.
काय वैशिष्ट्य सांगाल आज?
चांगली गाडी पळाली, गाडी पळते चांगली पळली, काय विषय नाही.
चालेल, आज काय अपेक्षा ठेवली? गुलाल?
गुलाल शंभर टक्के.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, वडकीकरांचा अर्जुन हा एकविसाव्या गटात कॉकटेल बरोबर पळून गटपास झालेला आहे आणि सेमीफायनल साठी पात्र आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, बैलाचं नाव काय आपल्या?
सर्जा.
सर्जा. आज सर्जाचा पैरा कुणाबरोबर होता?
वाघेरीच्या वजर सोबत.
कुठल्या गटातनं गटपास आहे?
तेवीस मध्ये.
तेवीस मध्ये का? कशी काय पळाली गाडी?
गाडी मस्त पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे उतरली ना?
हो.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवल्यात तुम्ही?
सेम पास व्हावा मग बाद झालं, फायनलला गाडी राहिली पाहिजे.
गुलाल पाहिजेच आज. चालेल दादा, गुलालासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
मित्रांनो, हा आहे आपला हेमंत दादांचा हरण्या, जो आज चिखलीच्या तेजाबरोबर आठव्या गटातनं गटपास झालेला आहे. आपण दादांबरोबर याची चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आजच्या पैऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं?
पैऱ्याचं नियोजन म्हणजे या मैदानाला जर खेळायचं तर आम्ही आवर्जून चिखल्याचं तेजाच पलवतो, कारण त्याचं कारण असं की दोन्ही गाडी चांगल्यापैकी पलातो, दोन्ही एकमेकाला दो दोन वेळा पलवलेला होता.
त्याचं काय कारण? ह्याच्या अगोदर हरण्या आणि तेजाचा पैरा कधी झालता?
गेल्या वर्षी पण अं, मैदानाला दोन नंबर केलेला होता. या वर्षी आता मागे मैदान जो झाला तेव्हा तीन नंबर केला ना आजही त्याला सज्ज केला.
हा, मागच्या एक दोन तीन महिन्यामध्ये तुमची आणि पिस्टनची गाडी कायम गुलालात राहिली, त्या पैऱ्याबद्दल काय सांगचाल?
हो, नाही, तो पैराही चांगल्यापैकी आहे, पण कसं आता प्रत्येक मालकाचे नवीन नवीन पैरे असतात, त्याच्यामुळे आपण कोणाला बोलू शकत नाही. पण या मैदानाला मी आवर्जून चुकल्याचा तेजा, कारण मी दोन वेळा घातला तर दोन वेळेला त्यांनी मला फायनलचा मानकरी इथं हिंदकेसरी बनवून दिला आणि एक वेळा बावऱ्यावरती, म्हणजे मी तीन मैदानी इथं सलग खेळलो. गेल्या वर्षी दोन आणि अंदा एक, म्हणजे असं तीन मैदानं घेतली आणि आता चौथ्या मैदानाला हरणे वापस सज्ज करून आहे तेजाच्या बरोबर.
चालेल, आज गुलालाचीच अपेक्षा ठेवली दादा.
आज अपेक्षा फक्त आपण गुलालात राहिलो ना हिंदकेसरीच्या मानाला तरी पण आपल्याला भ- भरपूर पुष्कळ.
बरं दादा, प्रत्येक गाडा मालकाला एक मनात पैरा असतो. आपल्याला हरण्यासाठी असा कोणता एखादा बैल आहे की तुम्हाला हरण्याबरोबर त्या बैलाचा पैरा करायचा आहे?
मला अपेक्षा कोणत्याच बैलांची नाही. माझा हरण्या पलेल, त्याच्या जसा त्याला पैरा मागणी होईल त्या पद्धतीत मी बैलाला बैल देऊन पळवतो. आणि काही कसे आहेत की फायनल झालीच पाहिजे या उद्दिष्टाने असतात, कारण ते उद्दिष्ट त्यांचे काही काहींचे असे असतात कुठं तरी त्यांनी पैऱ्याला वायदी दिलेली असतो, त्याच्यामुळे त्यांचं ते स्वप्न वेगळे असतात. पण आपण बिना वायदीचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जो पण गुलाल भेटला त्या गुलालाला आपण समाधानी आहोत. त्याच्यामुळे एकच झाला पाहिजे अशी कोणती अपेक्षा ठेवली नाही, याच्या पूर्वी ठेवली नव्हती ना अजूनही ठेवली नाही. फक्त मैदानाला घेऊन येतो, गुलाल हरण्यावरती पडला, हरण्या मैदानात राहिला की त्याच्यात मालक समाधान आणि हरणे समाधान. जे भगवंतानी द्यायचं ते मला पुसेगावला दिलं आणि महान भारत केसरीला दिले आणि याच्या पुढे तो देत राहिला. जसा त्याला पायरा असेल त्या पद्धतीत तो पळतो आणि त्या पद्धतीत मैदानाला नंबर बनवून देतो.
दादा, तुम्ही जे आता सांगितलंय हे आजकालच्या बैलगाडी क्षेत्रामध्ये फार कमी लोकांचे हे विचार आहेत की माझा बैल पळाला मला आनंद आहे, मला वायदी नको, काही नको. दादा, तुम्हाला हरण्याला आणि तुम्हाला दोघांनाही इथून पुढच्या सर्व वाटचालींसाठी शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्राचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर आज चौदाव्या गटातनं गटपास झालेला आहे. जोडीला पळाला स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा. गाडीचा दराराच असा होता की आज चौदाव्या गटात दुसऱ्या कुठल्याच गाडा मालकांना आपली गाडी झुकली नाही. बकासूर आणि सर्जाला सेमीसाठी शुभेच्छा.
नाही, ती काय लाजायचा विषय नाही, पण बोलाय शेवटी होते.
मित्रांनो, राजा हा नवव्या गटातनं गटपास झालेला आहे. जोडीला त्याच्या पळाला अं, जोडीला पळाला बैजा. आपण मालकांबरोबर चर्चा करूया. दादा नमस्कार, आपलं नाव काय, गाव कोणतं?
नमस्कार. ओमकार मधने, पेठ नाका.
पेटनाका. आज अं, राजा आणि बैजाचा पैरा कसा काय ठरवलेला?
हा पहिला आधीच झालेला एक चार पाच दिवस सागर मधने केलेले
बर बर बर. ह्याच्या अगोदर ही गाडी पळालेली पहिल्यांदाच?
नाही नाही, ही पहिल्यांदा पहिल्यांदा.
काय वाटतंय, गाडी कशी पळाली?
चांगली पळाली गाडी, आपण जास्त
अपेक्षेप्रमाणे स्पीड लागले ना? काय अपेक्षा आहे आज गाडीकडून?
गाडी राहील राहील राहील.
गुलालात राहील? चालेल चालेल दादा, तुम्हाला शुभेच्छा.
आभार आहे.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. बाळू पटोळे धर्मापुरे.
बर, बैलाचं नाव?
सावकार.
आज पैरा कोणाबरोबर होता?
देवा.
देवा बरोबर का? सोळाव्या गटात मित्रांनो ही गाडी गटपास झालेली आहे. अं, कशी पळाली गाडी?
एकदम भारी पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं ना?
हो.
ह्याच्या अगोदर अं, देवाबरोबर कधी पळवलेली का?
नाही नाही, पहिल्यांदा.
ही पहिलीच वेळ.
हो.
चालेल, तुम्हाला सेमीफायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय, गाव कोणतं आणि बैलाचं नाव?
नमस्कार. शिवाजी जगदाळे, कवडेवाडी. लक्षा.
लक्ष. आज लक्ष कोणत्या गटात पळाला?
अठराव्या गटात पळाला.
कुणाबरोबर पायरा होता?
आतिश पाटीलचीच पारा. सुंदर गाडी चांगली पळाली.
गाडी कशी काय पळाली? ह्याच्या अगोदर ह्यांचा पायरा कधी झालेला का?
नव्हता, पहिल्यांदाच पळाली.
नाही, पहिलीच वेळ ना? तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं?
स्पीड लागला. आणि बैल आहे सतीश बर्गे, काका कोरेगाव यांचा बर्गे आहे, ब- बैल आहे.
बर बर बर. आणि आजच्या पायऱ्याचं नियोजन कसं काय ठरलेलं?
आजच्या पायऱ्याचं निवा- नियोजन केलं आकाश अं, आपले अक्षय घोरपडे आणि राहुल बाबा दोघांनी नियोजन.
बर बर बर, चालेल दादा, सेमीफायनल साठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, वायर हा तेराव्या गटातनं गट पास झालेला आहे, त्यालाही सेमीफायनल साठी शुभेच्छा. इथं मालक नसल्यामुळे आपण मुलाखत घेऊ शकत नाही. मित्रांनो, हा आहे सोन्या, वायर बरोबर पळून तेराव्या गटातनं गट पास झालेला आहे. आपण याच्या छोट्या मालकाबरोबर अ, चर्चा करूया. नमस्कार मित्रा, नाव काय तुझं?
हो. रोहित.
रोहित. अ, तुमचं सोन्या घरचाच आहे ना?
हो, सचिन पैलवान जाधववाडी यांचा.
बर, गाडी कशी काय पळाली आज?
पळाली चांगली.
तुझ्या अपेक्षेप्रमाणे उतरली का?
उतरली.
चालेल, तुला सेमीफायनल साठी शुभेच्छा.
हो.
दादा नमस्कार, आपलं नाव काय,
नमस्कार. न- सुजल चोरगे.
गाव कोणतं?
वडकी.
अं, हा कोणता आणलाय आज?
बाईजा.
बैजा. बैजाचा पैरा कोणाबरोबर होता?
अं, ह्यो पेटनाक्याचा राजा.
पेटनाक्याचा राजा का?
हम्म.
कसं काय पैऱ्याचं नियोजन झालेलं आज?
ते ड्रायव्हरनी गेलत. हा, विशाल ड्रायव्हर.
ड्रायव्हरनच केलेलं का? ड्रायव्हर गाडीला आज कोण बसलं?
विशाल ड्रायव्हर.
विशालच ना? अं, गाडीला स्पीड कसं काय लागलं आज?
मस्त लागला.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे गाडी उतरली ना?
हा, मस्त.
आज काय अपेक्षा ठेवले त्या पैरा जोडीकडून?
काय नाही, फायनलला गाडी राहिली पाहिजे, गुलाल पडला पाहिजे गाडी.
बर, चालेल, तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, हा निशान गट पास झालेला आहे. आपण दादांबरोबर चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, निशान कोणत्या गटात पळाला?
अं, दहाव्या पाचवी पाटी.
दहाव्या गटात. कुणाबरोबर पळाला?
अं, ते पुण्याचा बैल आहे, सोनाईचा.
सोनाई गार्डन वाल्यांचा आहे का?
हा हा.
बर, कसे काय पायऱ्याचं नियोजन झालेलं आज?
बऱ्याच म्हणजे आमचे आप्पा आहे गाडी धाब्यावाले, त्यांनी केलाय.
त्यांनी केलेलं का?
हम्म, हम्म.
कसं काय गाडीला स्पीड कसं लागलं? तुमच्या अपेक्षेप्रमाणे उतरली ना? काय अपेक्षा ठेवली आज या पायऱ्याकडून?
पहिला दुसरा नंबर करायला पाहिजे.
करायला पाहिजे ना. ह्याच्या अगोदर निशान अं, कुठल्या कुठल्या मैदानात राहिलाय?
इथे हिंदकेसरी झाला होता.
हा.
अं, बैलपोळ्याच्या
जुना बैलपोळा मैदानात. हा.
आता निमसोडला पण जे मैदान झालं तिथे पण हिंदकेसरी झाला.
बर, चालेल.
नामांकित त्याच्यात अं, गुलाल करतो.
चालेल चालेल दादा, तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा देतो आता.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
भैया ड्रायव्हर लोणी.
बर, आणि बैलाचं नाव?
कोण आहे?
सोन्या. आज सोन्याचा पैरा कोणाबर केलता?
हो, त्याचं नाही आपलं बैल.
हौशा का? हौशा कुठला आहे?
संभाजीनगर.
संभाजीनगरचा हौशा आहे. बीडचा. बीडचा हौशा. आजच्या पैऱ्याचं नियोजन कसं काय केलेलं?
काय झाले अचानक मध्ये काल.
बर, कुठल्या गटातनं गट पास आहे?
वीस वेळाच्या तीन नंबर जातो.
तीन नंबर तासावरनं विसाव्या गटात का? चालेल दादा, तुम्हाला सेमीफायनल साठी शुभेच्छा. मित्रांनो, हा आहे बीडचा हौशा, जो विसाव्या गटातनं गट पास झालेला आहे. आपण दादांबरोबर चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
दादा यादव.
गाव?
खातगाव.
खातगाव, बीड. चालेल. आजचं जे हौशाचं आणि सोन्याचं नियोजन झालं पैऱ्याचं, ते कसं काय झालेलं?
अचानक ठरलं लाल.
बरं, आता बीड वरून तुम्ही एवढ्या लांब आलाय, बैल इथंच असतो का बीड वरून डायरेक्ट आणलाय? डायरेक्ट आणला. मग खूप लांबचा प्रवास करून आलाय.
दोनशे किलो. साडेचार वाजता निघला होता.
बर, ह्याच्या अगोदर हौशा कुठल्या कुठल्या मैदानात राहिलेला आहे?
चार वाजता निघला होता. तिकडे बीडला ते किंग आहे.
बर बर. बीडला तो घोडा बैल मध्ये पळतोय.
कुठल्याही मैदानात.
अं, तीन फेरे वगैरे सगळं पळलेलं आहे. चालेल दादा, सेमीफायनल साठी तुम्हाला शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं
हा, गाव कोणतं?
वडकी.
वडकी. आज कोणता आणलाय?
सुलतान.
सुलतान. सुलतानचा पैरा कोणाबरोबर होता?
छोट्या ड्रायव्हरने केला.
छोट्या ड्रायव्हरने केलाय काय? कोणत्या गटात गाडी पळाली?
बाराव्या.
मित्रांनो, बाराव्या गटातनं सुलतान गट पास झालेला आहे, सेमीफायनल साठी पात्र आहे. अं, काय सांगाल, गाडी कशी पळाली?
छान पडली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे सुलतानला स्पीड मिळालं. सुलतानचं वैशिष्ट्य काय हो दादा?
वैशिष्ट्य दोन्ही खांदे बैल पळतो.
दोन्ही खांदी पळतोय. चांगले, फार कमी बैल आहेत जे दोन्ही खांदी पळतात.
दोन्ही खांद्याच्या आतून बी बाहेर.
सुलतानचं प्रॅक्टिस वगैरे कसं घेता तुम्ही?
आम्ही त्याचं प्रॅक्टिस घरी आपलं आवताला बिवताला टांगाला जपतो, पवणे घालतो.
बर. फेरे वगैरे काढता?
फेरी बी काढतो.
फेऱ्याला लोकलचेच बैल आहेत का कुठला टॉपचा आणता?
आपला टॉपचं बैल आहे आपला.
बर.
हरण्या.
हरण्याबरोबर फेरे काढता तुम्ही हेमंत दादा?
हेमंत दादा नाही, आपल्या अमोल दादा गायकवाड.
बर बर, त्यांचा हरण्या का? बर बर बर, चालेल चालेल.
राजा.
चालेल. सुलतान ह्या अगोदर कोणकोणत्या मैदानात राहिलेला आहे?
म्हणजे आता त्याला आहे ना, आता आता बाहेर काढले. पहिला आदत होता ना, लई हे केलं नाही.
बर बर बर. मग आता हे त्याचं ओपन मधलं तीन फेऱ्याचं कितवं मैदान म्हणायचं?
तिसरं चौथं मैदान.
तिसरं चौथं मैदान. काय अपेक्षा ठेवली आज?
अपेक्षा भरपूर ठेवली, पण त्याला बैलाचं
बर. आता दादा कसं आहे, प्रत्येक गाडा मालकाला आहे का नाही मनात एक पायरा असतो की माझा बैल अमुक अमुक बैलावर पळावा. तर तुम्हाला काय वाटतं, तुमचा सुलतान तुम्हाला कुणाबरोबर पळवायचा आहे?
सुलतान म्हणायला गेलं चांगले चांगले बैल आहेत.
तरी अर्जुन बरोबर पळवायचा आहे. कोणत्या मैदानात पळवायचा?
चाललंय नियोजन, कसं कसं हळूहळू मोठ्या मोठ्या बैला गाडीची हळूहळू.
बर बर. चालेल चालेल दादा, सेमीफायनल साठी तुम्हाला शुभेच्छा.